तर खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं marathi kitchen with manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण झटपट हे बघा पनीर भुर्जी करणार आहोत. पण ही पनीर भुर्जी करताना आपण आणखी एक साहित्य टाकणार आहोत, जेणेकरून ही पनीर भुर्जी आणखी चटपटीत आणि टेस्टी होईल. तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मग पनीर भुर्जीसाठी आपण कांदे कट करून घेऊया. तर हे बघा, कांदे मी इथे भरपूर घेत आहे आणि भाज्या वगैरे कट करताना मी एक प्लेट जवळ नेहमी ठेवत असते, म्हणजे भाज्यांचे टरफल वगैरे असतात, छिलके वगैरे, त्या प्लेटमध्ये मी अशा प्रकारे काढत असते. म्हणजे आपला किचन काउंटर आहे ना जास्त खराब होत नाही, म्हणजे आपलंच काम शेवटी स्वयंपाक झाल्यानंतर कमी होते आणि किचन काउंटरवर जास्त पसारासुद्धा होत नाही. तर अशा प्रकारे मी छान असा बारीक चिरून घेत आहे कांदा. पनीर भुर्जीमध्ये मी कांदा थोडा जास्तच टाकत आहे, चांगला वाटतो क-, पनीर भुर्जीमध्ये कांदा थोडा जास्त असला की. तर मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. कांदे कट केल्यानंतर मी इथे हिरव्या मिरच्या आणि एक टमाटर सुद्धा कट करून घेणार आहे. तर तुमच्याकडे सुद्धा काही टिफिन नवीन नवीन टिफिन रेसिपीज असतील तर तुम्ही नक्की शेअर करा माझ्यासोबत, आणि तुम्हाला काही रेसिपी हव्या असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याप्रमाणे मी रेसिपी बनवून अपलोड करू शकेल. तर एक टमाटर सुद्धा कट करून घेत आहे. आणि हे पनीर मी घरच्या घरीच तयार केलेलं आहे. तर पनीर पनीर कसं करायचं घरच्या घरी तयार याची याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्की बघू शकता. तर आजकाल बाहेर भेसळयुक्त पनीर येतं, त्यामुळे बाहेरचं पनीर खायला भीतीच वाटते. तर घरच्या घरी पनीर बनवणं केव्हाही चांगलं आणि अगदी इझी आहे, फार जास्त मेहनत नाही लागत, खूप सोपी पद्धत आहे पनीर बनवणं. तर आता कांदे, मिरच्या, टमाटर सर्व कापून घेतल्यानंतर मी थोडं लसूण ठेचून घेत आहे छोट्या खलबत्त्यामध्ये. तुम्ही हवं तर याची पेस्टसुद्धा करू शकता मिक्सरमध्ये. आता एका पॅनमध्ये मी तेल गरम केलेलं आहे, एक छोटा चम्मच जिरं टाकत आहे. त्यानंतर मी इथे बारीक कट केलेले कांदे टाकून छान थोडे लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. त्यानंतर एक टमाटर टाकूया, हिरव्या मिरच्या टाकूया. हे सुद्धा छान असं कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी हे सर्व मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण किंचित थोडंसं अगदी पाणी टाकायचं आहे, म्हणजे बेसनाचा कच्चेपणा निघून जाईल. मंद आचेवर आता आपण हे पाच सहा मिनिटं वाफवून घेणार आहोत.
तर बेसन टाकलेली पनीर भुर्जी खूप छान वाटते, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि मी आता आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे, वरून थोडी कसुरी मेथी हाताने कुस्करून टाकत आहे. मिक्स करून घ्यायचं. अगदी आता अर्धा ते एक मिनिट ठेवायचं मंद आचेवर आणि आपली पनीर भुर्जी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपी बघण्याकरिता आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक लाईक करून जा. ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. तर चला गरमागरम पनीर भुर्जी खायला या सर्वांनी आणि मुलांचा टिफिनसुद्धा पॅक करा. अशा प्रकारे वेगवेगळ्या रेसिपी आणि भाज्या किंवा मग वेगवेगळे पदार्थ मुलांना आपण टिफिनमध्ये करून दिले ना तर मुलांनासुद्धा वेगवेगळी चव मिळते आणि बोर होत नाही आणि मग मुलं टिफिन वापस आणत नाही. पदार्थ तोच असतो पण थोडा वेगळ्या पद्धतीने केला की त्याची टेस्ट आणि दिसायलासुद्धा वेगळा दिसतो आणि खायलासुद्धा मजा येते. त्यामुळे थोडं वेगवेगळेपणा व्हेरिएशन करत राहिलं पाहिजे पदार्थामध्ये. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर हे बघा पनीर भुर्जी तयार झालेली आहे. I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड सोबत सुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा आणि अशाच नवीन हेल्दी रेसिपी बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे पूर्णपणे फ्री आहे. तुमच्या एका सबस्क्राईब मुळे आम्हाला खूप मोटिवेशन मिळते आणि लाईकमुळे सुद्धा. तर लाईक आणि सबस्क्राईब करून जा जाता जाता. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Take care, bye bye, have a nice day.